हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर इकडे दादू चालला होता लोणीला, त्याचं सर्टिफिकेशन आहे, तर त्याच्यासाठी मम्मीने इथं बस स्टँडवर सोडवायला चालले त्याला. तो बसने जाणार आहे, त्याचे मित्र पण आहे सोबत. आणि मी झोपलेलेच आहे अजून, पण मम्मी ते चालले आहे आता. आणि मला पण आवरून घ्यायचं आहे आता लवकर. मम्मी पण येईनच दादूला सोडून लगेच. तर मी तोपर्यंत आहे ना उठते, आवरून घेते, व्हिडिओ पण एडिटिंग करायचं आहे. मम्मी ना दादूला सोडून आली स्टँडवरती आणि दादू गेलाय आता लोणीला. आता मम्मी स्वयंपाकाची तयारी करते. मम्मी स्वयंपाक करेपर्यंत मी ना कपडे धुवून घेते. नवरी पण येणार आहे फेशियल आणि ते साठी, तर ते पण मग नवरी आल्यावरती परत मला पार्लरमध्ये जावं लागणार आहे. तर त्याच्यामुळं आता पहिले काम आवरून घेतो आम्ही, मग कस्टमर आल्यावर तिकडं जायला. आणि उद्या आम्हाला आहे ना मालेगावला पण जायचं आहे, म्हणजे मालेगावच्या पुढं एक पेपर आहे मुलींचे, तर बेसिकचे क्लास होते, त्यांचे पेपर आहे सरकारी, तर त्याच्यासाठी मुलींना पण घेऊन जायचं आहे उद्या. तीच तयारी चालू आहे आता, फॉर्म ते भरायचं. तर आता पहिले आवरून घेतो आम्ही घरातले काम. तर आमचं ना आता घरातलं आवरलेलं आहे, मम्मीचं स्वयंपाक पण झालेला आहे. आणि आता मला पार्लर आवरायचं आहे, तर इकडं पसारा झालेला आहे. तर मी ना आता पार्लर आवरून घेते पहिले, झाडून पुसून सगळं आवरून व्यवस्थित सामान ठेवून, कारण की कस्टमर आलो की कुठं कुठं सामान राहतं ते सापडतच नाही वेळेवर. तर त्याच्यामुळे ना आता मी मस्त पार्लर आवरून घेते एकदा. आणि इकडे आहे ना पार्लरचं सामान आलं होतं आपलं. सर आहे ना सामान घेऊन आलेले होते, लिस्ट टाकलेली होती सरांना, कारण आता सीझन चालू आहे त्याच्यामुळे ना सामान लवकर संपतं, वॅक्सचे डबे वगैरे. तर इकडे सर सामान घेऊन आले आणि ब्रायडल पण आलेली होती, तिला ज्वेलरी आणि ते दाखवायचं काम चालू होतं. त्याच्यानंतर मम्मीने इकडे स्टुडंटला हेअरकट शिकवते, स्टेप कट. आणि क्लासच्याच मेंबर आहे त्या पण हेअरकटसाठी बसल्या त्या. आणि स्टुडंटची प्रॅक्टिस त्यांच्यावरच होती, एकमेकींवरती प्रॅक्टिस करता. तर मम्मी ना आता मस्त हेअरकट शिकवते आणि मम्मीच मस्त हेअरकट करते, मला एवढे नाही येत हेअरकट, तर त्याच्यामुळं कस्टमर पण मम्मीच करते हेअरकटचे.
माझे स्टुडंट कसे
सर्वात प्रथम काय करायचंय, इयर टू इयर पार्टिशन करून घ्यायचंय.
Okay madam.
Year to year म्हटल्यावर कसं आपण ते माहिती करून घ्यायचं. इयर म्हणजे कान, मग त्यानुसार आपण लगेच
लेअर काढायची.
लेअर काढायचे.
पाहिलं का?
काय करायचं?
नंतर काय करायचं?
एखाद्या दिवशी यांचा मेकअप करून पाहायचा ना.
कमेंट येईल ना तुला?
कमेंट आले.
45च्या वयाच्या.
किती हो तुमची एज?
48 सेकंद.
बरे, भारी ना मग. उलट तिला कमेंट येईल आम्हाला.
बरोबर आहे ना.
मेकअप करून
अशा चेहरा, कारण लग्नात नवरीच्या आईचं वय किती असतं हो, तेवढंच ना मग.
48.
मस्त एखादी साडी, भारी साडी घेऊन.
77ची करा ग पोरींनो.
तेवढंच बरोबर आहे.
77च्या पुढं.
ये आणि टाईट.
बघून घ्या.
फोन वाजतोय कोणाचं टाईट.
तेवढी शेंडी.
हे बघा, दाखवते त्याची.
धरा.
मागून कापायची हा बोटांच्या.
आणि हे एक लेअर याच्यावर आपण म्हणतो ना गाईड, तसं मग एक एक घ्यायची ना.
हा, हिच्या
फक्त मला पुढचं
ठीक आहे.
ही सुटली का मागची कापायची.
एक्सक्यूज मी, सांगते मी.
पुढचं आपण
बरोबर ना? हे बा, ही सुटली का मागची कापायची, परत ती सुटली का मागची कापायची.
हे बघा, मग थांबा.
शिवण क्लास करता करता पार्लरचा क्लास होणार आहे.
कस्टमरनी शांत बसा, जास्त टेन्शन घेऊ नका, नाही दवाखान्यात पळावं लागेल.
कापता कापता अख्खा मग.
ते बाई, आता बाद झाले बरं का, नाही तर घ्या सगळे.
एक स्टेप अजून टाकायचं सोनाली छान.
काही होतील घरातले.
आता हा झाला
कोण नाही
वरती.
Step with layer Sonali.
Step with
हा, स्टेप.
आणि अजून एक द्यायची याच्यात मग स्टेप कट, तीन तीन स्टेप राहते स्टेप कटला. तीन चार.
स्टेप कटला तीन असतात.
तीनच्या पुढं. इकडे ना स्टुडंटचे शर्ट पण आलेले छापून. दाखव पूजा पाठीमागून कसं नाव आहे. उद्या राहीन आता घालायला शर्ट. पूजा जीन्स घाल, मग त्याच्यावर शर्ट घालायला. तिथं सगळ्यांना आपल्या स्टुडंटला शर्ट आपल्याला एका पिशवीत घ्यावं लागेल.
सायली, तुला कोणता येतो बघ बरं.
येस साईज आहे तिची.
स्मॉल येस असेल तुला.
हां, येस. गाड्या घालून आहे ना आपल्याला सगळे सोबत घ्यायचे. अजून मला माझी तयारी करायची बाकी, काहीच तयारी नाही आहे, तर माझी तयारी पण करावं लागणार आहे. मम्मीने आज शिवला का ब्लाऊज?
डेंजर.
आरी वर्कचा.
लय त्रास दिला त्याने मला.
काय ग, फोटो काढ.
फोटो काढून घेते ना पप्पांना दाखवायला. खबर खबर त्यांना दाखवते ना, इथंच ठेवते.
भारी झालं.
ठेवायचंय ना.
आता आहे ना चहा प्यायचा आहे.
चहा आता ठेव, पूजा ठेवी नाही तर सायली ठेवी. मला लय कंटाळा येईल आता. मी नाही ठेवणार आता, मला लय कंटाळा येईल.
मी ना चहा बनवलेला आहे आता, सगळे चहा पिते.
का कापूस टाकू का?
मम्मी लटकन बनवते याचे.
ते आरी वर्क त्याला जबरदस्त.
हिला 4 पदरी दोरा वावायला लावला, हिने डायरेक्ट 8 पदरी होऊन टाक. इकडे ना कस्टमर आलेलं होतं ब्लाऊज घेऊन शिवण्यासाठी आणि मम्मीला एवढे ब्लाऊज येत आहे ना आता शिवायला, नवरीचे ब्लाऊज परत बाकीचे ब्लाऊज, इतके कस्टमर आहे ना ब्लाऊजसाठी. तर गळे पण छान राहते, त्याच्यामुळं कस्टमर स्टेटस वगैरे बघून अजून कस्टमर येत्या. तर इकडं आता मम्मी ना साडी बघते, ब्लाऊज कसा आहे तिच्यामध्ये. ऑर्गेन्झा साडी आणि ब्लाऊज पण डिझाईनचा शिवायचा आहे. मी ना मसाले भात बनवते आता. माझी हेअर स्ट्रेटनिंग करायची, त्याच्यामुळे मी लवकरच स्वयंपाक बनवते, भात टाकून देते. आणि माझी स्टुडंट आलेली आहे तिच्या सासरवरून, तर ती माझी स्ट्रेटनिंग करणार आहे. आता तीच व्हिडिओ काढते, मम्मी ब्लाऊज शिवते, मम्मी ब्लाऊज शिवते. आता भात टाकून देते पहिले. माझे ना आता स्ट्रेटनिंग चालू आहे. आपण सानिया रात्रीची केलती बघ एक दिवस, आपल्याला कुठंतरी जायचं होतं बघ तेव्हा.
नगरला.
हा लय घाई घाईमध्ये केली होती. मम्मीने पेरू बी दिला खायला. काम करता करता चालू आहे काय? अचानक ठरलं सानिया स्ट्रेटनिंग करायचं, म्हणजे करायचं होतं पण सोनाली लवकर गेली ना, म्हणलं जाऊ दे आता.
म्हणजे मी आले मध्ये आहे ना.
सकाळी म्हणलं मी माझ्या हातानेच करून घेईन थोडीशी, पण तू आली.
झोप आहे का आता खराब आहे.
थोडीफार राहते ना स्ट्रेट.
सकाळी आहे ना.
माझी ना आता स्ट्रेटनिंग झालेली आहे आणि इकडं वहिनी आलेलं आहे आणि त्यांना आहे ना अर्जंट साडीला फॉल लावून लागत आहे. वहिनीने 2-3 दिवसापासून साडी टाकेले पण आहे ना इतक्या साड्या आणि ते त्याच्यामुळे वहिनींच्या साडीचं लक्षातच नाही.
ते माझ्या लक्षात नाही ठेवत त्यांच्या साडीचं.
हा ना, माझ्या पण काल पण वहिनीने लक्षात दिलं होतं, पण
या साड्यांची पिशवी कुठे आहे दीदी? त्या साड्या ठेवून दे.
आपण ते असतं ते आणायला मिळते, पण काही नाही वहिनी, मी लगेच लावून देते तुम्हाला फॉल, टेन्शन ना घेऊ.
हा.
हा मग काय.
हे भाजत बरं.
आम्हाला आहे ना आता जेवण करायचं आहे. मम्मी ना पापड भाजते, मस्त मसाले भात बनवलेला आहे, त्याच्यासोबत आहे ना आता पापड पण आहे आणि सकाळची कांद्याची भाजी पण आहे. आम्ही जेवण करतो, आम्हाला दुकानात जायचं आहे अस्तर आणि ते आणण्यासाठी, तर जेवण करून घेतो एकदा आणि मग अस्तर आणि ते घेऊन येतो आम्ही. आता आहे ना मी साड्यांना आहे ना पिको फॉल करणार आहे, तर उद्या आम्हाला लवकर जायचं आहे आणि अजून माझी काहीच तयारी नाही झालेली आहे. मला आहे ना आता एवढं पिको फॉल झालं का तयारी करायची आहे, माझं सामान काढून ठेवायचं आहे, ड्रेस परत अजून लय काम आहे. परत मुलींचे ते शर्ट आहे ते पण भरून ठेवायचे पिशवीत एका, उद्या ते सोबत घ्यायचे तिथं गेल्यावर घालायला त्यांना. तर इतके काम आहे ना. आणि मम्मी ना आता भांडे घासते. तर मम्मीला ना आम्हाला आहे ना आता माझं साड्यांचं पिको फॉल झालं का घागरा आहे ना तो नवरीचा, त्याला स्टिच करायचं एका बाजूनी, तर ते पण करणार आहे आम्ही. तर आता पहिले पिको फॉल करून घेते मी साड्यांना. तर कचरे आलेले आहे ना, आमचं उद्याचीच तयारी चालू आहे सगळी. तर आता 10:45 वाजले, म्हणजे 11 वाजतच आले. तर अजून आमची तयारी तयारी चालू आहे उद्याची.
आम्हाला टायमिंगच नाही कामाला.
हे घ्यायचं ते घ्यायचं.
कचरा चप्पल घाला पायात.
कचऱ्यात आहे उद्या पाणी येणार आहे, व्यवस्थित पाणी भरायचं.
14 आहे, 14. माझ्याकडे दिली ती 14 होती.